नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. चंद्र कुंभ, मीन आणि मेष राशीतून परिभ्रमण करणार आहे. तर त्याच्या अनुषंगाने प्रत्येक राशीला या आठवड्यातले कोणता दिवस कसा असेल हे फक्त मी सांगण्याचं काम करणार आहे. मेष रास, सोमवार अतिशय उत्तम आहे. सगळी महत्त्वाची कामं करून घ्या. अनुकूल चंद्र ज्याला म्हणतात तो हा सोमवारचा तुम्हाला लाभलेला आहे. जरी तो शनीच्या बरोबर असला तरीसुद्धा तो काही तुम्हाला फारसा त्रास जाणवू देणार नाही. हा जास्तीत जास्त काय एखादं काम डिले होईल एवढंच, बाकी दुसरं काही होणार नाही, पण कामं होतील. मंगळवार बुधवार खर्च होणार, त्या दृष्टीने तयारीत राहा. बुधवार गुरुवार शुक्रवार म्हणजे पुढचे जे दिवस आहेत ते अतिशय चांगले आहेत. शरीर प्रकृती चांगले राहील, काम करायची ऊर्जा राहील, उत्साह राहील. एकंदरीत काही त्रास असेल, आजार बिजार, तर त्यातनं तुम्ही लगेच बरे व्हाल चटकन आणि कामाला लागाल. वृषभ रास, नोकरी धंदा उद्योग व्यवसाय या दृष्टीने सोमवार चांगला आहे. नवीन व्हेंचर्स सुरू करण्याच्या दृष्टीने सोमवार अतिशय चांगला आहे. मंगळवार बुधवार तर सर्व प्रातोपरी लाभाचा आहे. उत्तम अशा प्रकारचा कालखंड हा पहिल्या म्हणजे अर्धात, आठवड्याच्या पहिल्या अर्धामध्ये उत्तम कालखंड तुम्हाला लाभलेला आहे. आठवड्याचा शेवट मात्र त्रासाचा, खर्चाचा, मानसिक त्रासाचा, मानसिक चिडचिडीचा जाण्याची शक्यता आहे. मिथुन रास, प्रवास होण्याच्या दृष्टीने, धार्मिक कार्यात भाग घेण्याच्या दृष्टीने, बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळण्याच्या दृष्टीने सोमवार अतिशय उत्तम आहे. मंगळवार बुधवार उद्योगधंदा नोकरी व्यवसायासाठी चांगला आहे आणि गुरु शुक्र शनी सर्वतोपरीने चांगला आहेत. मिथुन राशीला हा आठवडा अतिशय सुंदर अशा प्रकारचं फळ देणारा आहे. डोक्याला त्रास करून घेऊ नका, चिंता करून लागू नका, उठून फक्त कामाला लागा. कर्क रास, सोमवार अतिशय त्रासाचा जाईल. ॲसिडिटी किंवा ज्याला आपण सर्दी म्हणू अशा स्वरूपाचा त्रास हा अत्यधिक तुम्हाला या सोमवारी जाणवण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवार गुरुवारपासून तुम्हाला आराम मिळेल, शरीर प्रकृती चांगले राहील. एखाद्या धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल किंवा पर्यटन, ज्याला आपण धार्मिक पर्यटन म्हणतो, असं धार्मिक पर्यटन घडण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट नोकरी धंदा व्यवसायाच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. सिंहरास, व्यावसायिक जोडीदार आणि घरचा जोडीदार या दोघांचंही सहकार्य सोमवारी तुम्हाला लाभेल. त्या दृष्टीने सोमवार उत्तम आहे. मंगळवार बुधवार शरीर प्रकृती सांभाळा. जरा जरी त्रास वाटला तरी लगेच डॉक्टरकडे जा, अंगावर काढू नका. आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला आहे. घरामध्ये एखादी सत्यनारायणाची पूजा म्हणा किंवा कुणा मित्रपरिवारात सत्यनारायणाची पूजा किंवा तत्सम काही धार्मिक कार्य असेल तर त्याच्यात तुम्हाला भाग घ्यायची वेळ येईल आणि एकंदरीतच मित्रमंडळींबरोबर नातेवाईकांबरोबर आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल. कन्या रास, सोमवार हाताखालच्या माणसांपासून जपा. कधी दगा देतील सांगता येणार नाही. कामवाली बाई अचानक दांडी मारेल आणि तुमची त्रेधा तिरपीट उडेल. हाताखालचे माणसं त्यांचं कामं तुम्हाला करायला लागतील, त्यामुळे चिडचिड होईल. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती व्यावसायिक आणि घरगुती दोन्ही प्रकारचे जोडीदार तुम्हाला उत्तम अशा प्रकारचं सहकार्य करतील आणि त्यामुळे आठवड्याचा मध्य चांगला असेल. आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा शरीर प्रकृती त्रासाची जाईल. काही कौटुंबिक म्हणजे ज्याला आपण वारसा हक्काचे खटले बिटले असतील तर ते त्रास देण्याची शक्यता आठवड्याच्या शेवटी आहे. तुळरास, सोमवार अतिशय चांगला आहे. मंगळवार बुधवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने वाईट आहे, तेव्हा सांभाळा. आपली वस्तू सांभाळा, पैसे सांभाळा, गहाळ होण्याची शक्यता आहे. व्यसनापासून दूर राहा मंगळवार बुधवारी. आणि गुरुवार शुक्रवार शनिवार गृहसौख्याच्या दृष्टीने उत्तम आहे. व्यावसायिक पार्टनर असेल तर तो तुम्हाला चांगलं सहकार्य करेल, चांगल्या आयडिया तुमच्या समोर ठेवेल, त्यातनं तुमच्या व्यवसायाची भरभराट होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास, वृश्चिक राशीला सोमवार हा मानसिक त्रासाचा जाईल. काही कुठली एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडणार नाही. प्रवासात असलात तर प्रवासात त्रास होईल, डिले होईल, त्यामुळे तुम्हाला चिडचिड होण्याची शक्यता आहे, तर त्या दृष्टीने सावध राहा. आठवड्याच्या मध्यावर्ती म्हणजे मंगळवार बुधवार हा अतिशय उत्तम आहे. संततीकडून चांगली बातमी कळेल, संततीची प्रगती होईल. तुम्हाला जर कुठली परीक्षा, स्पर्धा परीक्षा वगैरे द्यायची असेल तर त्याच्यामध्ये देखील यश मिळवण्याच्या दृष्टीने मंगळवार बुधवार हा अतिशय चांगला आहे. गुरुवार शुक्रवार शनिवार मात्र तुम्हाला सावध राहावं लागेल. किरकोळ आजारपण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. धनुरास, धनुराशीला बंधुवर्गाच्या भेटी, बंधुवर्गाकडून चांगल्या बातम्या कळण्याची शक्यता सोमवारी आहे. छोटे प्रवास होतील. तुम्हाला नोकरीमध्ये जबाबदारी नवीन पडेल. व्यवसायामध्ये काहीतरी नवीन बदल घडवावा असं वाटेल. आठवड्याच्या मध्यावरती घराकडे लक्ष द्यावं लागेल. घरात गावचं घर असेल तर रिनोव्हेशनच्या दृष्टीने काही गळतंय म्हणा किंवा काही कुठला एखादी वासा पडला तर त्या दृष्टीने दुरुस्तीचा विचार करावा लागेल. आई असेल तर आईकडे लक्ष द्यावं लागेल. आईकडून चांगली बातमी कळेल. आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला जाईल. हार्मनी हार्मनी ज्याला म्हणतात ती सुसंगती, ती सुसंगती तुमच्या आयुष्यात राहील. तुम्ही म्हणाल ते होईल. योग्य गोष्टी योग्य वेळी तुमच्या घडतील आणि त्यामुळे अतिशय आनंद असेल. मकर रास, सोमवारी 2 पैसे मिळण्याची शक्यता आहे, तेव्हा झडझडून कामाला लागा. पैसे मिळतील आणि त्यामुळे आनंद असेल. मंगळवार बुधवार छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे. एखादी पिकनिक, ट्रिप या दृष्टीने होण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये नवीन जबाबदारी पडण्याची शक्यता आहे किंवा तुम्हाला स्वतःला काहीतरी धंदा व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीने काहीतरी विचार नवीन येण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी घराकडे लक्ष द्या. शब्दाने शब्द वाढतो आणि मग घरामध्ये किलमिश होतं, किलेश होतात. त्यामुळे स्वतःच्या तोंडावरती जबाबदारीने बोला, तोंडावरती ताबा ठेवा, घरातल्या लोकांची मनं दुखावू नका. कुंभरास, सोमवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने उत्तम आहे. काम करण्याचा उत्साह राहील, झडझडून कामाला लागा. त्यातनं मंगळवार बुधवारी 4 पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि गुरुवार शुक्रवार शनिवार तर अतिशय चांगला आहे. नोकरी, धंदा, व्यवसाय या दृष्टीने गुरुवार शुक्रवार शनिवार हा चांगला आहे. नवीन आयडिया सुचतील व्यवसायात असलात तर, नोकरीत असलात तर नवीन जबाबदारी अंगावरती पडेल. एकंदरीत आठवडा तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे कुंभ राशीसाठी. मीन रास, थोडासा खर्च सोमवारी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मनावरती दबाव राहील. मात्र मंगळवार बुधवार हा शरीर प्रकृती उत्तम राहील, काम करण्याची ताकद राहील, झडझडून कामाला लागा. त्यातनं आठवड्याच्या शेवटी 4 पैसे मिळण्याची, गाठीला लागण्याची शक्यता आहे, तेव्हा जरासुद्धा वेळ घालवू नका, लक्षात ठेवा. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.